Satara जिल्ह्यातील जिल्हा परिषदेसाठी 65 आणि पंचायत समितीसाठी 130 जागांसाठी या ठिकाणी निवडणूक आज प्रत्यक्षात पूर्ण होताना पाहायला मिळत्या. सकाळपासूनच या निवडणूक प्रक्रिया सर्वच ठिकाणी सुरू झालेली आहे. आत्तापर्यंत 11:30च्या टायमिंगपर्यंत satara जिल्ह्यामध्ये साधारण 21.31% मतदान हे पूर्ण झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर satara जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी चुरशीची लढत एकंदरीतच पाहायला मिळत्या. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर दास्तान इथल्या मतदान केंद्रावरती सह्याद्री व्याघ्र राखीव परिक्षेत्र वन विभागाच्या कार्यालयानं या ठिकाणी लाकडी बांबूचा या ठिकाणी कमान करून त्या ठिकाणी पशु पक्षी प्राण्यांची माहिती या ठिकाणी देऊन मतदारांना या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. साधारण दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी मतदारांचा कल वाढणार असल्याची शक्यता वाटते. सकाळच्या सत्रामध्ये कुठेतरी आपल्याला या ठिकाणी कमी मतदान झाल्याचं, मतदानाचा टक्का झाल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्रातला जो काही पश्चिम परिभाग आहे या ठिकाणचा मोठ्या प्रमाणात जो चाकरमाने आहे, जो मतदार राजा आहे तो मुंबईसारख्या शहरामध्ये विस्थापित झालेला असतो आणि तो मतदानाच्या वेळेला आपल्या गावाकडे आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत असतो. मात्र येताना अनेक ठिकाणी ट्रॅफिक जामचा सामना, वाहनं मिळत नसल्यामुळं काहीसा वेळ विलंब होणार आहे आणि दुपारच्या सत्रात कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदान होण्याची दाट शक्यता आहे ती वर्तवली जात आहे. सोबतच कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी satara जिल्ह्यातील जिल्हा पोलीस प्रशासनाकडून 3000पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी सोबत अधिकारी यांची नियुक्ती संपूर्ण जिल्हाभर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 4400 होमगार्ड हे देखील तैनात करण्यात आलेले आहेत. साधारण 21,000पेक्षा जास्त मतदार आज मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. आज दुपारपर्यंत जी आकडेवारीनुसार दुपारच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी EVM मशीनचा काही अडचण आलेली आहे, काही प्रॉब्लेम झाले आहेत, त्या ठिकाणी आता मतदानाचा वेळ वाढवून मिळणार आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अनेक ठिकाणी आपण पाहायला गेलं तर मात्र 100पेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांनी या ठिकाणी मतदानाचा आपला हक्क देखील बजावलेला आहे. मतदारांना मतदार केंद्राजवळ आणण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी इथले कर्मचारी असतील किंवा इथल्या ठिकाणचे व्यवस्थापन असेल ते उत्तम प्रकारे आहे. व्हीलचेअर असेल, त्यांना मतदान केंद्रापर्यंत न्यायची सुविधा आहे ती देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळं आता उद्या हे ज्या मतदानाचं टायमिंग जे आहे ते आता अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी मतदानाचा विलंब, EVMचा विलंब झालेला आहे त्या ठिकाणी होतंय का हे देखील पाहावं लागणार आहे. Shashikant Suryavanshi, LS Marathi, Satara.